साहेबांचं काम बोलतं, मी नेहमी सांगत होते की साहेबांचं काम बोलतं, पण म्हणजे विलासराव देशमुखांच्या बाबतीत सुद्धा असं घडलं होतं, त्याबरोबर इंदिरा गांधीजींच्या बाबतीत पण असं घडलं होतं. तर आपण काही म्हणजे कुठं खचून नाही जायचं, लढत राहायचं आणि पुन्हा एकदा उठायचं आणि नव्या नवीन ताकदीने पुढे लढायचं आहे असा विश्वास मला आहे आणि मी तसंच करणार आहे.
राज्यात विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर राज्यभर चर्चा झाली ती एका विधानसभा मतदारसंघाची आणि तो म्हणजे संगमनेर विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव या मतदारसंघातून झाला आणि या सगळ्यावर बोलण्यासाठी स्वतः Jayshree Thorat, ज्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकापासून साहेबांबरोबर सक्रिय राजकारणात आहेत, काय पहिली प्रतिक्रिया, जो काही निकाल लागला काय वाटतंय?
थोडा धक्कादायकच होता आमच्या सर्वांसाठी, कारण थोरात साहेबांचं काम आणि संगमनेर तालुका हा नेहमीच साहेबांच्या पाठीमागे राहिलेला तालुका आहे, म्हणून थोडंसं शॉकिंग, थोडंसं धक्कादायक आमच्या सर्वांसाठी होतं, कारण प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक माणसाने खूप काम ह्या निवडणुकीमध्ये केलं होतं आणि तसा अपेक्षित निकाल नाही लागला म्हणून थोडंसं वाईट तर वाटलं होतं.
निश्चितच जर पाहिलं या निवडणुकीतच जर पाहिलं तर तुमच्यावर जे वक्तव्य केलं त्यांनी सुद्धा ही निवडणूक किंवा संगमनेर विधानसभा मतदारसंघ राज्यभर गेला होता. कुठेतरी अशा शक्तींच्या पाठीशी लोक उभे राहतात या निकालातून दिसून आलं.
त्याचं वाईट वाटलं की जेव्हा माझ्यावरती वक्तव्य केले गेले, पण पूर्ण तालुका त्यावेळेस माझ्यासाठी उभा राहिला होता, एकत्रित आला होता, एकजूट झाला होता. पण ती गोष्ट कुठेतरी वीस दिवसांचा कालावधीमध्ये ती मागे पडली गेली असावी किंवा नवीन गोष्टींना थारा इथे देण्यात आला, या तालुक्यामध्ये देण्यात आला, म्हणून ती गोष्ट मागे मागे पडली होती आणि कुठेतरी विसर पडला की काय अशा गोष्टीचा असं वाटून गेलं कुठे.
एकूणच जर पाहिलं तर तुम्ही युवा सोबत अनेक वर्ष काम करतायत, युवक तुमच्या बरोबर आहे, युवती बरोबर आहे, मात्र निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जर आपण पाहिलं की बहुतेक युवक हे कुठेतरी भाजपा असेल, महायुती असेल ह्यांच्या बाजूने दिसून आले निकालाच्या विजय मिरवणुकीत देखील. युवकांचा आता कुठेतरी दिशा बदलत चालली.
नाही, जे माझ्याबरोबर युवक होते ते अजूनही माझ्याबरोबर आहेत आणि एकदम भक्कमपणे मला साथ देण्यासाठी ते माझ्याबरोबर आहेच. तुमचं पण बरोबर आहे की बरेचसे युवक तिथे दिसून आले, कारण खोट्या गोष्टींना त्यांनी त्या लोकांनी प्राधान्य दिलं होतं की थोडंसं हिंदू मुस्लिम कुठे ना कुठे करण्याचा प्रयत्न संगमनेर तालुक्यामध्ये झाला होता. बरेचसे म्हणजे मोठ्या शक्ती इथे येण्याचा प्रयत्न करत होत्या, त्याच्यामध्ये कुठेतरी भरकटलेले हे युवक आहेत, पण हे सुद्धा माझे लहान भावांसारखेच आहेत, कधी ना कधी परत घरी येतील, कधी ना कधी परत बरोबर येतील अशी मी अपेक्षा ठेवते.
एकूणच जर पाहिलं तर चाळीस वर्षांचा एक राजकीय प्रवास आबांनी पाहिला आहे आणि अशा पद्धतीनं पराभव, त्या क्षणी काय वाटलं तर ज्यावेळेस निकाल जाहीर झाला?
अ, थोडंसं वाईट वाटलं होतं, कारण अ, त्यां साहेबांचं काम बोलतं. मी नेहमी सांगत होते की साहेबांचं काम बोलतं, पण अ, म्हणजे विलासराव देशमुखांच्या बाबतीत सुद्धा असं घडलं होतं, त्याबरोबर इंदिरा गांधीजींच्या बाबतीत पण असं घडलं होतं. तर आपण काही म्हणजे कुठं खचून नाही जायचं, न- लढत राहायचं आणि पुन्हा एकदा उठायचं आणि नव्या नवीन ताकदीने अ, पुढे लढायचं आहे, असा विश्वास मला आहे आणि मी तसंच करणार आहे.
युवा संवाद यात्रा देखील तुम्ही काढली, एकशे पंचेचाळीस गावातून तुम्ही गेला, घरोघरी गेला, त्याचा प्रभाव तितका पडला नाही असं वाटतंय आज जे निकालाची जे आकडेवारी पाहिली तर?
अ, युवा संवाद यात्रा आपण युवक जोडण्यासाठी काढली होती आणि अ, खूप सारे लोक त्याच्यामधून अ, जोडले गेले होते. अ, जर तुम्ही अ, निकालाची टक्केवारी बघितली तर अ, फक्त साडेपाच हजार मतांचा अ, फरक अ, खरं आहे. त्याच्यामुळे ते न- दहा ते अकरा हजारचं लीड अ, समोरच्यांना भेटतंय. अ, खूप म्हणजे चांगलं मतदान झालेलं आहे. अ, साहेबांना एक लाखावरती न- मतदान भेटलेलं आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की काहीच फायदा झाला नाही. अ, जेवढा अपेक्षित होता बहुतेक तेवढा झाला नाही.
तसं पाहिलं तर आता एक नवीन आव्हान तुमच्या समोर आहे, एक नवीन आमदार या तालुक्यात आलेले आहेत, कशा पद्धतीनं पुढचं कार्य राहील आणि काय विश्वास आहे?
मला अ, मला माहिती नाही त्यांचं कार्य कसं असणार आहे, पण अ, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आमदारकी आल्यानंतर आपण ह्या तालुक्याचे पालकत्व अ, स्वीकारत असतो, तेव्हा अ, खूप भेदभाव करू नका, लोकांमध्ये भेदभाव करू नका, धर्मामध्ये भेदभाव करू नका आणि सगळ्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन अ, त्यांनी काम केलं पाहिजे. अ, असं ते करतील अशी मी अपेक्षाच ठेवू शकते. अ, पुढे बघू काय अ, घडतं.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची? विधानसभा संपली, आता जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका ह्या निवडणुका लवकरच होतील अशी चर्चा आहे. कशा पद्धतीने आता तुम्ही आबांना बरोबर घेऊन पुढे जाल?
मी पूर्ण तालुका परत अ, आम्ही पिंजून काढणार आहोत. अ, पूर्ण तालुका अ, एका वेगळ्या दृष्टीने बघणार आहोत आणि अ, कुठे कुठे जिथे अ, त्रुटी राहिल्या असतील अ, त्या पुर- परत एकदा करेक्ट करत अ, त्या पुढे चालणार आहोत. आणि मला अ, भरोसा आहे, मला विश्वास आहे की हा तालुका हा हा आमचा तालुका आहे, एकदम भक्कम आहे, चळवळीमधून उभा राहिलेला आहे, चळवळ आणि लढा देण्याची सवय आहे. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा उभा राहू आणि चांगल्या पद्धतीने उभा राहू.
निश्चितच पराभव झाला म्हणून आम्ही खचून न जाता पुन्हा एकदा या तालुक्याचा दौरा करणार, पुन्हा एकदा ज्या चुका झाल्या असतील त्या सुधारवणार आणि पुन्हा एकदा आमचा हा तालुका आमच्या बाजूने उभा राहील असा विश्वास Jayshree Thorat यांनी व्यक्त केला आहे. Nitin Ojha, A B P Majha, Sangamner.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.